नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने खेळलेला डाव अखेर उघड झाला आणि या उघड झालेल्या डावामुळेच आता शिंदे गटात गेलेल्या आमदाराने खासदारांचे धाबे दणाणलेले आहेत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाने जो डाव खेळलेला आहे तो डाव जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून शेअर करा. सर्वात अगोदर भारतीय जनता पक्षाला केंद्रात सरकार आणायचं आहे आणि त्यासाठीच लोकसभा ह्या डोळ्यासमोर ठेवूनच आपल्याकडची ताकद ओळखून महाराष्ट्रातील दोन दिग्गज पक्ष फोडले. यामध्ये पंचवीस वर्षापासून ज्यांनी आपली साथ दिली आणि ज्या पक्षामुळे आपण मोठं झालो तोच पक्ष त्यांनी दोन तुकडे केले. त्याचबरोबर ती अजितदादा पवार यांना सुद्धा फोडल्यामुळे आता येणारा काळ हा केवळ लोकसभेपुरताच्या दोघांना जवळ केल्याचं भारतीय जनता पक्षातील सूत्रांकडून माहिती मिळते. भारतीय जनता पक्षामध्ये असलेले निष्ठावंत नाराज आहेत आणि त्यांनी आतली गोष्ट सांगितली आहे. लोकसभा मिळवणे हा हाच एक उद्देश भारतीय जनता पक्षाचा आहे. लोकसभा मिळेपर्यंत सुप्रीम कोर्टातला निकाल येणार नाही आणि त्यानंतर मात्र अचानकपणे सुप्रीम कोर्टाचा निकाल येईल आणि त्यामुळेच उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह मिळू शकतं. येणारी विधानसभा निवडणूक ही उद्धव ठाकरेसाठी चांगली असेल, मात्र भारतीय जनता पक्ष सोबळावर आपला मुख्यमंत्री बसवण्याची तयारी सुद्धा आहे असं भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करा.